तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. सत्य घटना चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. असा सपोर्ट तुम्ही करत जावा आणि अशी छान छान स्टोरी घेऊन आम्ही तुमच्याकडे येत जाऊ. आणि मित्रांनो, हा तुमच्याकडे पण अशी चांगली स्टोरी असेल हॉरर, तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ती स्टोरी आम्ही आमच्या अंदाजमध्ये आपल्या चॅनलवर सांगूया. आणि तुम्हाला आपली जी स्टोरी आवडली असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वळूया आपल्या स्टोरीकडे. तर मित्रांनो, ही जी स्टोरी आहे ही ठाण्यामध्ये वृंदावन सोसायटीची आहे आणि ही जी वृंदावन सोसायटी आहे ती खूप फेमस आहे. सोशल मीडियावर पण हॉरर वृंदावन सोसायटी असं एक नाव दिलेलं आहे. जरूर तुम्ही बघा बघा कारण ही जी स्टो स्टोरी आहे तीही मी सोशल मीडियावर ऐकलेली आहे आणि मला असं वाटलं की तुम्हाला सांगावा. तर ही जी स्टोरी आहे ती एक कपलची आहे आणि हे कपल नुसतंच त्या सोसायटीमध्ये राहिले राहायला आलेले सिक्स्टी सिक्स बी मध्ये. आणि जेव्हा ते राहायला आले, दोन तीन दिवस गेले, काहीच म्हणजे त्यांना काय वाटलं नाही तिथं नेगेटिव्हिटी. पण ते कामाला जायचे, सकाळी जायचे, संध्याकाळी यायचे. आता एके दिवशी काय झालं की कामावरून सुटले ते दोघं जण आणि विचार केला की आज जेवायला बाहेर जाऊया. आणि ते जेवायला बाहेर गेले आणि आता त्यांना लेट झालं, जरी अकरा साडे अकराचा टाइम झाला असेल. आणि ते सोसायटीमध्ये आले, वरती गेले, त्यांच्या जे फ्लोअरवर ते राहत होते तिथे गेले तर बाहेर बघितलं एक म्हातारा झोपलेला होता, एकदम वृद्ध होता. तर ते गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की अचानकच हे कुठून आले. तर त्यांना वाटलं काहीतरी मदत वगैरे पाहिजे नसेल, तर त्यांनी सांगितलं, बाबा काय झालं तुम्हाला? तर ते बोलायला लागले की मला तहान लागली, लय दिवसांनी मी पाणी पितोय आणि मला कुणीच पाणी वगैरे देत नाहीये, मला खूप तहान लागली. तर हे जे हे जे कपल होते ते घरात गेले आणि त्या वाईफने त्या हस्बंडला ग्लास दिलं, सांगितलं त्या बाबांना द्या. आता हे जे त्या वाईफचा हस्बंड होता तो जाऊन पाणी दे पाणी घेऊन गेला बाहेर. तर तिथं कोणीच नव्हतं. त्यांनी इकडं तिकडं बघितलं, लिफ्टकडे जाऊन बघितलं तर तिथेही कोणी नव्हतं. त्यांना वाटलं कोणी दिलं असेल पाणी आणि ते बाबा पिऊन गेले असेल. त्यानंतर ते ग्लास परत घेऊन आले. ते त्यांची वाईफ बोलायला लागली, तुम्ही ग्लास परत का आणलं, बाबाला पाणी नाही दिलं? तर ते बोलले ते बाबा गेलेले होते. बोलले ठीक आहे. मग दार बंद केलं. आता ते जेवून आलेले, आता जाऊन बेडमध्ये झोपले दोघं जण बेडरूम मध्ये जाऊन. आता बेडरूम मध्ये झोपल्यानंतर ती वाईफ तर झोपून गेली थकल्यामुळे, पण हे पण झोपलच आलेले. एक दोन वेळा कुणीतरी असं दार ठोकलं असा आवाज आला. तर हे जे ते हस्बंड होते त्या वाईफचे, ते उठून बाहेर जातोय, बघतोय तर कोणीच नाही. परत त्यांना वाटलं चल भास झाला असेल, परत जाऊन बेडरूम मध्ये झोपतात.
परत थोड्या वेळाने तसाच आवाज. परत बाहेर गेला बघायला तर तिथं कोणीच नव्हतं. आता ते बोलले कोणी प्रँक करते की कोणी मुद्दाम करते. मग परत जाऊन झोपल्यानंतर अचानकच तो जे म्हातारा बाहेर भेटलेला त्यांना, तो अचानकच त्यांच्या बेडरूममध्ये आला आणि त्याला बोलतोय की मी तुला सांगितलं ना मला पाणी दे, तू मला पाणी का नाही दिलं, आणि तू तू जर मला पाणी नाही दिलं तर मी तुझं सगळं रक्त पिऊन घेईन. आणि असं ते जे बोलले आणि हे खूप घा हा जे माणूस होता खूप घाबरला. आणि त्या दिवशी तर तो घाबरून गेला एकदम आणि ओरडायला लागला. तर त्याची वाईफ पण उठली, काय झालं? तर बोलायला लागला आता जे ते बाबा होते ते इथं आलेले, तर ते तुम्हाला काहीतरी भास झाला असेल, झोपून घ्या. तर झोपल्यानंतर परत तोच आवाज, परत बाहेरून आवाज देई, दार ठोकी, पण ह्याने इग्नोर करून त्या कपलने झोपून घेतलं. पण त्यांच्या वाईफला आवाज येत नव्हता, फक्त जे तो पुरुष होता त्यांनाच आवाज येत होता. त्यानंतर सकाळ झाली, सकाळी झाली, ऑफिसला गेले, ऑफिसवरून घरी आले, सेम तसंच होत होतं त्या दिवशी पण. पण त्या दिवशी जास्तच व्हायला लागलं. अचानकच ती सुरी घेऊन येते. परत बेडरूममध्ये तसंच झालं, ते अचानकच ते बाबा आले, ते सुरी हातात आणि असं मारायचा प्रयत्न, आणि हे डचकून उठले आणि मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला. आणि ते कपल जे होते, ते वाईफ जे होती सॉरी, ती पण उठले आणि बोलले काय झालं? तर बोलते आता असं असं माझ्या संगती झालं. आणि मग कुठे ना कुठे त्यांच्या वाईफला पण त्यांच्यावर विश्वास यायला लागला की बाबा काहीतरी आहे. मग तशीच ते लोक बाहेर पळाले, प पळत पळत खाली गेले. तिथं हे होते, वॉचमॅन होते, त्यांना सांगितलं की आता थोडा वेळ अगोदर एक म्हणजे वृद्ध आहे, म्हातारा टाईप कोण आलेलं का? तर ते बोलले नाही असं तर काय नाही. पण बोलते काय झालं? तर बोलते मला दोन दिवसपासून ते पाणी मागतात आणि मला मारायचा प्रयत्न करतात. तर ते वॉचमॅन बोलायला लागले की तुम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहतात ना त्याच फ्लॅटमध्ये ते आजोबा आणि ते आजी राहत होते. आणि ते आजी ऑफ झाल्यानंतर आजोबा खूप टेन्शनमध्ये राहायला लागले. आणि त्यानंतर ते आजोबा पण थोड्या दिवसांनी ऑफ झाले. आणि आता त्यांची आत्मा भटकती आणि त्या फ्लॅटमध्ये जे कोणी येते ना त्यांना राहून देत नाही, त्यांना असंच त्रास देतात. आणि जे सिक्स्टी सिक्स बिल्डिंग बी त्यामध्ये ही घटना सारखी होती. कधी आजोबा कोणत्याही फ्लोअरवर कोणालाही भेटतात आणि म्हणून त्या बिल्डिंगमध्ये कोणी जात नाही राहायला, आणि जा अगर गेले तर ते घाबरतात. तर हे सगळं ऐकून जे कपल होतं ते रातोरात तो फ्लॅट खाली करून दुसरीकडे शिफ्ट झाले. आणि ही होती एक सत्य घटना. तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. अगर तुमच्याकडे ही स्टोरी असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि दुसरी गोष्ट की आपले खूप सारे व्हिडिओ पब्लिक बघते पण सबस्क्राईब करत नाही. तर रिक्वेस्ट आहे की तुम्हाला स्टोरी तुम्ही बघता तर प्लीज सबस्क्राईब करून पण घ्या, कारण असं केल्याने आम्हाला कुठे ना कुठे मोटिवेशन मिळतं. आणि एक दुसरी न्यूज होती गुड की आपल्या चॅनलवर वीकमध्ये दोन व्हिडिओ टाकायचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.